नमस्कार मैत्रिणींनो, New Fashion Maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक पाचवार साडीपासून नऊवार साडी शिवणार आहोत. म्हणजेच की जी आपण रेग्युलर साडी नेसतो काठपदर, त्याचंच आपण एक नऊवार साडी शिवणार आहोत. तर ही पहा, इथे मी शिवली आहे आणि याचाच व्हिडिओ आपण शेअर करणार आहोत आज. हे बघा, याचा पदर खूप छान अशी ही साडी झालेली आहे. कलर पण फार सुंदर आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप छान अशी ही नऊवार रेडी झालेली आहे. हा व्हिडिओ शेअर करण्याआधी फ्रेंड्स मला तुम्हाला एक सांगायचं होतं की वय वर्ष आपलं पस्तीस झाल्यानंतर आपल्यामध्ये हार्मोन्सचं बॅलन्सिंग कमी जास्त होत असतं आणि त्यामुळे आपली थोडीफार चिडचिड होते, अस्वस्थ वाटतं आणि खूप कधी कधी खूप रडावंसं वाटतं, खूप कोणाशी तरी असं बोलावंसं वाटतं जवळच्या व्यक्तीशी. तर फ्रेंड्स, हा कोणत्याही प्रकारचा रोग नाहीये, हा एक नॅचरल आहे, आपल्याला सर्व लेडीजांमध्ये होतं. माझं सुद्धा वय आता चौवेचाळीस आहे. खरं म्हणजे हा जो त्रास आहे तो चाळीसच्या नंतर सुरू होतो काही लेडीजांना, काहींना पस्तीस छत्तीस नंतर सुरू होतं. तर माझं असं मैत्रिणींना सांगणं आहे तुम्हाला की मैत्रिणींना तुम्ही घाबरू नका, कारण की माझ्याकडे एक लेडीज अशीच आली होती आणि त्या मला असं बोलल्या की ताई मला असं असं त्रास होतो आणि मला असं खूप कसतरी होतं, एम आर आय केलं, हे केलं, ते केलं, त्याच्यामध्ये काहीच नाही निघालं, काही बाहेरचं वगैरे. तर बाहेरचं वगैरे असं काहीही नसतं फ्रेंड्स, हे फक्त आपले शारीरिक बदल असतात जे आपल्याला स्वतःला एक्सेप्ट करायचे असतात. याच्यामध्ये काय होतं की आपले मूड्स जे आहेत ते चेंज होत राहतात आणि हे घरातल्यांनी समजून घ्यायला ते तर नंतर घेतील, ज्यांच्या घरातले चांगले आहेत मुलं पती ते समजून घेतील, पण सर्वात आधी आपण आपण स्वतःला समजून घेतलं पाहिजे की माझी चिडचिड होते, मला या गोष्टीचा त्रास होतोय. तर मोस्ट ऑफ तुम्ही हे करा की काही कॉमेडी व्हिडिओज बघा किंवा तुमच्या अशा काही मैत्रिणी आहेत ज्यांना असं थोडंसं फ्री राहायला आवडतं, म्हणजे स्वतःच्या आवडीनिवडी जपा, त्यांच्याशी बोला आणि नुसतेच रडारडीच्या सिरियल्स बघू नका फ्रेंड्स. असे टीव्ही सिरियल बघा किंवा मग अशा रील्स बघा जे तुम्हाला प्रसन्न करतील, हसवतील, अशा रील्स बघा. बाकी याच्यावर काहीही औषध नाहीये, तुम्ही फक्त तुम्हाला आवडीचं काम करा. कोणाला टेलरिंग आवडते त्यांनी टेलरिंग करा, ज्यांना पार्लरमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी ते व्हिडिओज बघा, त्यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. काहींना डान्स आवडतो तर फ्रेंड्स कोणी हसेल म्हणून आणि हे करेल म्हणून असं काहीही नाही, सरळ दरवाजा बंद करा.
मोबाईलवर रील्स लावा, व्हिडिओज लावा आणि मनसोक्त डान्स करून घ्या. तिथं कोणीही तुम्हाला पाहणार नाही, कोणीही जज करणार नाही आणि तुमचा जो वेळ आहे तो खूप चांगला जाईल. आणि हा जो मानसिकदृष्ट्या आपल्याला असं वाटतं की मी खूप वीक झाले आहे, मी छान नाही दिसत आहे, आता मी थोडीशी जाड झाली आहे, कारण ह्या एजमध्ये असं होतं. तर फ्रेंड्स, या गोष्टींकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त तुमच्या आवडीनिवडी जपा. आणि जर का तुम्हाला टेलरिंग आवडत असेल तर प्लीज आमचे व्हिडिओ नक्की बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स. तर तोपर्यंत आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची काळजी घ्या, स्वतःला ओळखा, स्वतःला काय आवडतं याचं निरीक्षण करा आणि त्या गोष्टी करा. आणि आता चला आपल्याला आपल्याला मेन मुद्द्याकडे आपण वळूयात. ही आपली साडी, ही आपण पाचवार साडीमध्ये ही नऊवार साडी शिवलेली आहे. तर ती कशी शिवलेली आहे तर चला आपण त्याचा व्हिडिओ स्टार्ट करूयात. तोपर्यंत
तर चला फ्रेंड्स, आपण इथे कटिंगला सुरुवात करूयात. मी इथे दीड मीटर फॅब्रिक घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने फोर फोल्ड करून ठेवलेलं आहे. त्यावरती आपण उंची घेऊयात. जेवढी पण तुमची उंची आहे त्याप्रमाणे उंची घ्यायची आहे. मी इथे बत्तीस इंच उंची घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडी वाढवा घ्यायची असेल तर तुम्ही एक इंच ऍड करू शकता. वरती दोन इंचाचा बेल्ट येतो, त्यामुळे मी काहीच ऍड नाही केलेलं. त्यानंतर इथे कमरेचा शेप, कमरेसाठी मार्किंग करायचं आहे. तर इथं कमरेचं माप आहे अठ्ठावीस इंच. तर इथे कमरेचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. सात, सात अधिक दोन नऊ घेतलेले आहेत. सीट घेरसाठी फ्रेंड्स आपण कमरेचा तिसरा भाग करायचा आहे. तर इथे साधारणतः सव्वा नऊ असा हा तिसरा भाग येतो. तर त्याच्यामध्ये आपण दोन इंच ऍड करून घेतलेले आहेत, सव्वा अकरा. त्यापुढे आपल्याला दोन इंच अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचे आहेत. खाली बॉटमच्या ठिकाणी फ्रेंड्स बॉटम जेवढा आहे त्याचा काय करायचा आहे, निम्मा करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक इंच ऍड करून मार्क करून घ्यायचा आहे. इथे नऊचा होता बॉटम, साडेचार प्लस एक इंच केलं, साडेपाच वर मार्किंग करून घेतली. आणि फ्रेंड्स आता आपण याला कट करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पदराचं माप कसं घ्यायचं आहे की उंचीच्या दुप्पट, उंचीच्या दुप्पट आपल्याला पदर काढायचा आहे. तर अशा पद्धतीने सुलटी साडी तुमच्या समोर टाकून घ्यायची आहे. लक्षात घ्या फ्रेंड्स, इथं चुक चुकण्याची शक्यता असते. तर साडी तुमच्याकडून टाकायची आहे पदर या साईडला टाकून. तर इथे बत्तीस उंची होती तर मी इथे चौसष्ट वर मार्किंग केलेली आहे फ्रेंड्स बघा. आणि त्यापुढे दहा इंच मार्क करायचा आहे. जो खालचा पदराचा जो साईड आहे तुमच्याकडचा तिथे दहा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. आणि जो वरचा चेस्टकडचा जो पदराचा साईड आहे तो आपण तेवढाच घेणार आहोत, चौसष्ट इंच, म्हणजे की उंचीच्या दुप्पट. तर अशा पद्धतीने हा क्रॉस ही क्रॉस लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे इथे. हे इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस लाईन करून घ्यायची आहे, कारण या साईडला आपण दहा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहेत.
पदराची जी वरची मिरी असते त्या साईडला आपण दहा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहेत. साडी सुलटी ठेवलेली आहे फ्रेंड्स, इथे चुकू नका, कारण इथे जर चुकलात तर तुमची साडी चुकू शकते. सो व्हिडिओ प्लीज स्किप न करता पहा. थोडासा वेळ लागला तर चालेल, पण मग तुम्ही जे काम करताय ते अगदी परफेक्ट होईल. तर अशा पद्धतीने आपण याला कट करून घेणार आहोत. हे पहा, हे तुम्हाला अशा पद्धतीने क्रॉसमध्ये कट करायचं आहे फ्रेंड्स. जी आपली पदराची मिरी असते पहिली ती ॲज it इजच घ्यायची आहे उंचीच्या दुप्पट, आणि जी वरची मिरी असते ती आपण दहा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. हे मी पुन्हा पुन्हा सांगते फ्रेंड्स तुम्हाला. आता अशा पद्धतीने साडीच्या बॅक साईडनी आपल्याला घडी करून घ्यायची आहे चार पदरी. चार पदरी घडी केल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला इथे हा जो आपण पार्ट काढलेला होता पॅन्टचा तो ठेवायचा आहे अशा पद्धतीने. वरच्या साईडला आपण चार इंच एक्स्ट्रा घेतोय, तीन इंच चार इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ते चुन्या टाकण्यासाठी लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आखून घेणार आहोत. आता फ्रेंड्स याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा, जोपर्यंत आम्ही कट करतोय फ्रेंड्स तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक देखील करा आणि कमेंट करून नक्की सांगा फ्रेंड्स तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला. तर अशा पद्धतीने पॅन्टचं कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला इथून अशा पद्धतीने जो पॅन्टचा भाग होता तो घ्यायचा आहे, पुन्हा सरळ ठेवायचा आहे. एकच पदर आहे साडीचा हा फ्रेंड्स, डबल टिबल चौबल असं काही नाहीये, सिंगल पदर आहे अशा पद्धतीने. तर साडीचा सुलटा भाग आहे त्या सुलट्या भागावर तुम्हाला अशा पद्धतीने हा पॅन्टचा पॅन्टची जी कटिंग केलेली आहे आपण ती ठेवायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आपल्याला ॲज it is. हे आखल्यानंतर फ्रेंड्स आपण काय करणार आहोत की साडीचा जो पुढचा भाग आहे मिऱ्यांचा तो करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स अरेंज करायच्या आहेत. क्रॉसमध्ये थोडीशी फक्त एक प्लेट तुम्हाला समोरची प्लीट तुम्हाला समोरची उचलायची आहे म्हणजेच मिरी, आणि ती अशा पद्धतीने क्रॉसमध्ये ठेवायची आहे. हे पाहू शकता तुम्ही. आणि इथे मध्ये मध्ये फ्रेंड्स तुम्ही इथे टाचण्या वगैरे लावत जा, म्हणजे जी आपली फ्रील आहे म्हणजे ज्या मिऱ्या आहेत आपल्या त्या अजिबात हलणार नाहीत आणि व्यवस्थित राहतील. तर अशा पद्धतीने वरच्या साईडला फ्रेंड्स पाव पाव इंचाचं अंतर ठेवायचं आहे प्रत्येक मिरीमध्ये. हे इथे बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने तुम्हाला अरेंज करून घ्यायचं आहे आणि टाचणी लावून त्याला सिक्युअर करून घ्यायचं आहे. आता पुढची जी मिरी आहे फ्रेंड्स तिथे आपल्याला फॅब्रिक पुरेसं नाहीये, आपण याला जॉईंट देऊन घेणार आहोत. तर हे पहा आपल्या मिऱ्या ज्या आहेत ते खूप सुंदरशा अशा रेडी झालेल्या आहेत. आणि इकडनं जे आपण पॅन्टचा भाग जो ठेवलेला होता तो ॲज it is cut करून घ्यायचा आहे जसा आपण आखला होता. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊयात आणि आता आपण काढूयात मागचे दोन काठ. हे पहा इथे आता जेवढी पण उंची आहे तुमची, आता इथे बत्तीस इंच होती तर त्यामध्ये आपण पाच इंच ऍड करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी इथे सदोतीस वर मार्किंग केलेलं आहे. आणि वरच्या साईडला फ्रेंड्स तुम्हाला पंधरा, सोळा, चौदा जितकं घ्यायचं आहे तितकं घ्या. मी इथे मला ही पाचवार साडीमध्ये करायची आहे म्हणून मी थोडंसं कमीच माप घेतलेलं आहे. त्यामध्ये माझ्या दोन ते तीन मिऱ्या आरामशीर बसतील. तर खालच्या साईडला अशा पद्धतीने गोलाकार देऊन फ्रेंड्स तुम्हाला हे कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स हे इथं कट झाल्यानंतर आपण घेणार आहोत स्टिचिंगसाठी. स्टिचिंगसाठी घेतल्यानंतर इथे तुम्हाला तर आता फ्रेंड्स आपण हे अस्तर जे आहे ते ठेवून शिवून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडला जे आपण चार इंच एक्स्ट्रा घेतलेलं त्याच्या इथे आपण चुन्या मारणार आहोत. अशा पद्धतीने चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. तर हे पहा फ्रेंड्स मी इथे करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याचा लुक दिसेल, म्हणजे थोडासा घोळ येईल पायाला आणि तो छान दिसेल साडीला. तर त्यानंतर फ्रेंड्स आपण काय करणार आहोत, याला पदर जॉईंट करून घ्यायचा आहे. तर पदर जॉईंट करण्यासाठी अशा पद्धतीने तुम्हाला एक पाय घ्यायचा आहे पॅन्टचा आणि अशा चुन्या टाकायच्या आहेत वरच्या साईडला संपूर्ण आसनपर्यंत. हे पहा इथे तुम्ही पाहू शकता. आणि ह्या फ्रेंड्स चुन्या ज्या आहेत म्हणजे आपण पदराला पिनअप करतो त्या घड्या कशा करतो त्या पद्धतीनेच आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. हे पहा इथे मी चुन्या टाकून घेतलेल्या आहेत. वरच्या साईडला चुन्या तुमच्या आल्या पाहिजेत आणि आसनच्या मापामध्ये तुम्हाला पूर्ण पदर जो आहे तो ऍडजस्ट करायचा आहे. अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपण हा जो मागचा काठ आहे, काष्टा आहे मागचा, तो रेडी करणार आहोत. जिथे आपण पदर लावलेला आहे तिथेच आपल्याला हे अशा पद्धतीने उलटी साईड ठेवायची आहे काठाची आणि खालच्या साईडला पायाच्या तिथे संपूर्ण चुन्या मारून घ्यायच्या आहेत आणि वरचं आसन ॲज it is join करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही इथे मी केलेलं आहे.
आणि उलट ठेवायचं आहे फ्रेंड्स काष्टा याच्यावर, हे नक्की लक्षात ठेवा. उलटी साईड ठेवायची आहे, जर का तुम्ही सुलटी ठेवली तर ते चुकेल. त्यासाठीच सांगते फ्रेंड्स की व्हिडिओ जो आहे तो बिना स्किप करताना बघा तुम्ही. तर अशा पद्धतीने आपला हा काठ इकडे येणार आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान असा हा जो काठ आहे तो रेडी झालेला आहे. मिऱ्या टाकायच्या आहेत इथे वरच्या साईडला, हे बघू शकता खूप छान दिसेल आता हे. आता जी दुसरी साईड आहे पॅन्टच्या पायाची ती पण आपण रेडी करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने वरच्या साईडला चुन्या टाकलेल्या आहेत आणि खाली ॲज it इजच जोडलेलं आहे. आता हा जो काठ आहे फ्रेंड्स तो या साईडला नाही जोडायचा आहे, तो पुढच्या साईडला जोडायचा आहे. अशा पद्धतीने या साईडला आपल्याला जोडायचा आहे. वरती आसनपासून स्ट्रेट शिलाई घ्यायची आहे जसं आहे तसं, आणि खालच्या साईडला आपल्याला काठाच्या कोपऱ्यापर्यंत चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे इथे बघू शकता तुम्ही. आणि हा देखील काठ तुम्हाला उलटाच ठेवायचा आहे. तर हे पहा फ्रेंड्स, मी इथे टीप मारून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे दोन्हीही काठ जे आहेत ते शिवून घ्यायचे आहेत एकमेकांना. तर अशा पद्धतीने एकमेकांवर काठ ठेवायचं आहे आणि आतल्या साईडला आपल्याला दहा ते बारा इंचावर टीप मारून घ्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही इथे दहा ते बारा इंचावर आपण आता ही टीप मारून घेतलेली आहे. आणि काठ पहा फ्रेंड्स, खूप सुंदर दिसतायत इथे. हे बघा, दोन्ही साईडचे काठ आपण अटॅच करून घेतलेले आहेत एकमेकांना. आणि आता फ्रेंड्स काय करायचं आहे की आतले जे दोन्ही आसन आहेत ते एकमेकांना अटॅच करून घ्यायचे आहेत. हे बघा, हा जो सीट घेराचा जो भाग आहे तो एकमेकांना अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मग आपण हे स्टिच करून घेऊयात. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा काठ इथे येणार आहे मधोमध. तर हे पहा फ्रेंड्स, आपण आसन जे आहे म्हणजे जो सीट घेराचा जो भाग आहे तो अटॅच करून घेतलेला आहे. वरती काठ देखील अटॅच केला आहे. अगदी मधोमध आपल्याला तो काठ घ्यायचा आहे. आणि आता ही जी आहे फ्रंटची बाजू पॅन्टची म्हणजेच साडीची, ती आता आपण काय करणार आहोत, मिऱ्यांचा जो साईड आहे तो लावून घेणार आहोत फ्रंटचा. तर तो या साईडला आपल्याला जॉईन करायचा आहे. तर फ्रेंड्स आपल्याला इथे जॉईन द्यायचा होता पुढे, तर तो आपण आता देऊन घेतलेला आहे. आणि आता आपण जी वरची मिरी आहे, सगळ्यात वरची मिरी, ती करणार आहोत. हे पहा, इथे मी जॉईन दिलेला आहे.
अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिऱ्या झाल्यानंतर जी वरची मिरी आहे ती अशा पद्धतीने तुम्हाला टर्न करून घ्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही इथे अशा पद्धतीने ही सगळ्यात वरची जी मिरी आहे ती करायची आहे आपल्याला. हे बघा, आता इथे आपण पिन लावून घेऊयात, म्हणजे हे व्यवस्थित राहील आपल्याला स्टिच करण्यासाठी, हलणार नाही. हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे फ्रेंड्स, म्हणजे जो लुक आहे तो चांगला दिसेल आपला साडीचा. अशा पद्धतीने इथे स्टिच करून घ्यायचं आहे. तर हे पहा फ्रेंड्स, इथे स्टिच झाल्यानंतर आपण याला कट केलेलं आहे. वरची जेवढं उरलेलं आहे फॅब्रिक तेवढं आपण कट करून घेतलेलं आहे. आणि आता फ्रेंड्स आपण हे अटॅच करून घेणार आहोत. जो तुमच्याकडचा जो साईड आहे पायाचा त्याला तुम्हाला अटॅच करायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे आसनपासून खाली पायापर्यंत. तर हे फ्रेंड्स आपण अशाच पद्धतीने उलटच ठेवायचं आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवा फ्रेंड्स की जी आपण मिऱ्यांची साईड जो आहे ती अशी पद्धतीने उलटी ठेवायची आहे आणि उलट ठेवून याला स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स हे जे दुसरं आसन आहे फ्रंटचं ते अटॅच करून घ्यायचं आहे, एकमेकांना शिवून घ्यायचं आहे. तर हे पहा फ्रेंड्स, मी इथे टीप मारून घेतलेली आहे. तर आता टीप मारल्यानंतर हे जे दोन्ही पाय आहेत ते असे एकमेकांना एकमेकांवर ठेवायचे आहेत. आणि हे जे सगळं फॅब्रिक आहे मिऱ्यांचं, पदराचं, जेवढं काही फॅब्रिक आहे ते आतल्या साईडला असं टाकून द्यायचं आहे. जसं आपण पिशवीमध्ये सामान भरतो ना तसंच आपल्याला हे भरायचं आहे संपूर्ण, कारण की आपल्या ते शिवणामध्ये आलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने ते पूर्णपणे आत टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा फ्रेंड्स, हे जे सगळा भाग आहे पदराचा, मिऱ्यांचा, तो संपूर्णपणे असा आत गेला पाहिजे आणि इथून तुम्हाला स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच केल्यानंतर फ्रेंड्स हे आता आपण दोन्हीही पाय सरळ करून घेतलेले आहेत आणि आता बघू शकता तुम्ही आपली साडी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता आपल्याला इथे फक्त वरती बेल्ट लावायचा आहे. तर बेल्ट लावण्यासाठी आपण अशा पद्धतीने चार ते साडेचार इंचाचं फॅब्रिक घेतोय. इथे पहिले आपण कमरेचं माप घेऊयात, संपूर्ण किती आहे. इथे सोळा आलेला आहे, तर आपण एक ते दोन एक ते दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण की आपल्याला साईड फोल्ड द्यायचा आहे, तो तुम्हाला मी नंतर सांगेलच. तर अशा पद्धतीने मी साडेचार वर मार्क करते आणि सतरा इंच मी हे फॅब्रिक घेतलेलं आहे. सतरा ते साडेसतरा इंच असं घ्यायचं आहे, कारण ते सोळा आलेलं आहे, त्याच्यापेक्षा एक दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे.
तर फ्रेंड्स आता आपण हे कट करून घेऊयात. आणि हे तुम्हाला जे फॅब्रिक आहे म्हणजेच ही जी पट्टी आहे ती आतल्या साईडने अशी करून घ्यायची आहे. तुम्ही कमरेचा मध्य करून घ्यायचा आहे तिथे आणि आतल्या साईडनी अशी ही पट्टी लावायची आहे. खालच्या साईडला तुम्हाला ही उलटी दिसली पाहिजे. तर अशा पद्धतीने ही टिप मारून घ्यायची आहे आपण इथे संपूर्ण कमरेचा जो साईड आहे वरचा तो संपूर्ण स्टिच करून घ्यायचा आहे. हे स्टिच झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला काय करायचं आहे की अशा पद्धतीने ही पट्टी अशी ठेवायची आहे. तर इथे एक ते दीड इंचावर तुम्हाला स्टिच करून घ्यायचं आहे आणि एक ते दीड इंच तुम्हाला मोकळं सोडायचं आहे जिथून आपण नाडी इन्सेट करू शकू. आणि त्याच्यावरती तुम्हाला पुन्हा शिलाई अशी मारून घ्यायची आहे. मधला जो पार्ट आहे तो तुम्हाला मोकळा सोडायचा आहे जिथून आपण नाडी घालू शकू. हे बघा इथे इथे ओपन ठेवलेलं आहे मी. आणि आता हे जे दोन्ही साईड आहेत ते डबल फोल्ड मारून अशी शिलाई मारून घ्यायची आहे वरतून एक. हे पहा तुम्ही इथे खूप छान असं आता आपली साडी रेडी होणार आहे. तर अशा पद्धतीने केल्यानंतर आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे अशा या शिलाईवर. आता इथे ना काठ नाही उरलेला फ्रेंड्स, नाहीतर काठ जर उरलेला असता तर आपण इथे वरती काठ लावला असता आणि आपली जी साडी आहे ती आणखीन अट्रॅक्टिव्ह वाटली असती. पण फ्रेंड्स पाच वार मध्ये नऊ वार बसवणं ते पण बत्तीस उंचीचं, तर खूप मोठी गोष्ट आहे फ्रेंड्स ही. जे म्हणतात की पाच वारीमध्ये नऊवार बनते मोठ्यांची, तर काहीही बनत नाही फ्रेंड्स. त्याच्याने पदर खूप लहान येतो आणि हा जो पदर आहे साडीचा तो खूप छान आलेला आहे आणि आपली साडी खूप छान अशी रेडी झालेली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.